आज आपण इथे केलेली आहे पांढऱ्या घेवड्याची रस्सा भाजी आणि सुकी भाजी. मी कुकरमध्ये आता घेवडा बॉईल करायला टाकणार आहे. धुवून घेतला आहे. त्यानंतर पाणी टाकून आपण एक ते दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि गॅस बंद करायचा आहे. कुकर थंड झाला की घेवड्याचं जे पाणी आहे ते एका ग्लासात काढून घ्यायचं आहे, फेकून नका देऊ. दोन चमचे तेल टाकलेलं आहे, जिरं, हिंग, पांढरे तीळ, थोडासा ओवा चवीनुसार आणि बा बारीक चिरलेला कांदा पण टाकलेला आहे. इथे मी घेतलेला आहे एक टोमॅटो. हलवून घ्यायचं आहे चांगलं. थोडा त्याचा कलर चेंज झाला की आता आपण ह्यामध्ये टाकलेला आहे <coughs> बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्ध पॅकेट मटन मसाला टाकायचा आहे आपल्याला इथे आणि चवीनुसार मीठ. इथे आपण थोडंसं पाणी घेणार आहोत. जे आपण घेवड्याचं काढलं होतं पाणी साईडला तेच पाणी आपण इथे वापरणार आहोत. आता मी टाकलेला आहे ह्यामध्ये बॉईल केलेला घेवडा. वरून थोडंसं तूप घातलेलं आहे.
अशा प्रकारे आपली ही लथपथपी भाजी तयार आहे. तुम्ही ते बघू शकता, खूप छान झालेली आहे. टेस्टला एकदा नक्की करून बघा. आणि जी मी रस्सा भाजी केली आहे त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे कुकरमध्ये, एक उकळी घेतली आहे आणि थोडेसे मसाले टाकले आहेत मी परत.